नंबर असा भाऊनी चांगला पीस काढला नाही कोकेरीचा, मस्त साईज आहे, कडक साईज. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मंडळी आज ना आपला पूर्ण प्लॅनिंग फिशिंगचा होणार आहे आणि तो पण गावाला. तर गेल्या टायमिंगला आपण मुंबईला मजबूत शिंगट्यांची फिशिंग केलं, पण ती आपण जास्त करून शिंगट्या खात नाही, ते आपण दुसऱ्यांना देऊन टाकला. तर आज आपण गावाला आलो आहोत. आपला आमच्या गावातला मुन्ना म्हणून आहे, तो तो ना समुद्रावरती रोज फिशिंग करत असतो. आपण काय मुंबईला असतो त्यामुळे आपल्याला जमत नाही. तर ते ना आज आपल्या एका नवीन स्पॉटला आपल्याला फिशिंग करायला घेऊन जात आहे तो. तर भारी स्पॉट आहे, कारण गेल्या टायमिंगला त्यांना काहीतरी नऊ की दहा कोकेऱ्या एका ठिकाणी काढला होता आणि दोन मजबूत तांबोशे, ते तुम्हाला फोटोमध्ये दाखवतो. तर गेल्या टायमिंगचा रिपोर्ट. तर आज आपल्याला बघायचा आहे कितपत आपल्याला रिपोर्ट भेटणार आहे तो, कारण पाण्याचा अंदाज बघितला तरी ज्या कंडिशनला त्या टायमिंगला त्यांचं पाणी होतं ना, जर क्लीन क्लीनमध्ये, तर आता पूर्ण खदूळ पाणी झालं आहे. तरी पण ट्राय तर करणार आहोत. एवढं लांब हा पूर्ण डोंगर उठायचीच आपण वरपासून खालपर्यंत जंगलातनंच आलो आहोत. तर असंच आपण हात खाली खाली हात तर जाणार नाही. नदी एकाच दुसरी जरी कोकेरी भेटली ना तरी बास आहे, कारण कंडिशन बघतोय तर पाण्यात जरा जास्तच खदूळ झाला आहे. तर त्या हिशोबाने जर आपल्याला त्या ह्याच्यामध्ये लूरचा फायदा झाला तर बराच आहे. काहीतरी एक तरी मासा भेटला ना आणि चांगल्या साईजचा तर बरा होईल, कारण आपला एक्सपिरियन्स मुन्नाला आहे भरपूर, त्यानं गेल्या टाइमला जाम मासे पकडले नाहीत. तर रुपयाने आम्ही जास्त समुद्रावरती येत नाही, क क्वचित क्वचित असतो. मुंबईला तर फडशा पडतो, पण इकडे जास्त येत नाही, कारण सुट्टी एक दिवस असतो संडेला. तर या आज संडेला आला भाव, बघतो काय रिपोर्ट भेटतो. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक पण करा प्लीज. तर चालला आता आपण आपल्या लोकेशनला. ही वाट बघा कशी आहे ती. इथून तर आता आपल्याला नॉर्मल दिसल, पण पुढे एकदम जंगलचा रूप घेणार आहे ती. पाऊस नको येऊन दे फक्त, बाकी काय पण होऊन दे. एक नंबर सीन बघाय बघा, कडक रे. फक्त खाली पाय जाईल बघा, लक्ष ठेवा. इथं पायाखाली जरी काय कोण चावलं ना तरी पण याचं समाधान नाही, एवढी बेकार वाट आहे. मासा पण बोलतो भेटतात म्हणून, पण त्या ठिकाणी जायला पण लय रिस्क घ्यायला लागते. रान मारणारच आहे, रिस्की आहे ना,
काहीच आहे पण दरी आहे पूर्ण. सावकाश
आडत आहे भारी. पण ह्याच्यानं उतरायचं खाली आता.
सावकाश पप्पा.
तरी बघा ही कडा क्रॉस करून आपल्याला तिकडे त्या खाली लोकेशनला जायचं आहे, तिथे आपल्याला फिशिंग करायची आहे.
गवत वरचा हे बघा तो.
पाणी त्यालाच आहे ना.
हा.
फायनली मंडळी आपल्या जवळ आता समुद्र आलेला आहे. यो मस्त लुफानला उतरताय पाणी वाटतं.
होय.
हे एवढा वलसा मारून आपण डायरेक्ट इथं. चला पटापट गरवाय सुरुवात करूया. आपला मोरक्या बघ. खय बाबू रुपया खय टाक, तंगड्या का टाकतायस? याला रानत तेवढा आहे, खाली दिसत नाही काय. हो फायनली आला. पटापट आता फिशिंगला सुरुवात करूया. आपला पार्टनर तिकडेच आहे. तर मंडळी आपला आता सेटअप पूर्ण रेडी करता हो. रुपया चालू आहे. मुन्नान आपली रॉड तयारच केला नाही. मुन्ना आपला भरपूर जास्त व्हिडिओ मध्ये नसतो, कारण आपण काय इकडे गावाला जास्त कमी कमीच असतो. हा इकडचा बादशाह आहे, त्यांना भरपूर मोठे रिपोर्ट काढला नाही ह्या साईडला. आता आपला फक्त गेम बघायचा आहे कसा होतो आणि कसा नाही ते. नॉर्मलच रॉड आहे, म्हणजे डायवा बिवा आणि ह्याच्या रॉड नाही घेतलेल्या आम्ही. कसल्या इंद्रा इंद्रा ना रुपया.
इंद्रा.
<laughs> एवढी आमची नाही कॅपॅसिटी नाही. नंतर नंतर घेऊ, आधी जरा मरणाचे मासे लागू देत.
प्रो अँगलर नाहीत रे.
म्हणून जिगड किती ग्रॅमचा आहे? वीस ग्रॅमचा की एकवीस ग्रॅमचा.
एकवीस. वरती टीम जागा
आता भाव बघा कुठे बसलेला आहे तो. मारला नाही तिकडे, सुरुवात केला ना त्यानं, पण त्याला काय रिपोर्ट लागत नाही. काल रात्री जास्त पाऊस पडला म्हणून बहुतेक लागत नसेल. हवाला नाही दिसला. तर रुपये आपला तिकडे गेलाय तो बघा, जात आहे थांबा तिकडे बघ. काय लागतं बघूया. थांब एक मिनिट, एक मिनिट. जवली एक नंबर, कडक कडक साईज. थांब थांब थांब, सावकाश सावकाश खाली धाव. आई खतरनाक रे, कडक एक नंबर. पहिलाच मुन्ना भाईने काढला. घेऊ काय पुढे? जाऊ जाऊ काय घेऊन काढू इथंच. आई सवली मजबूत साईज आहे.
नंबर असा भाऊनी चांगला पीस काढला नाही कोकेरीचा, मस्त साईज आहे, कडक साईज. मंडळी तुम्हाला एकच सांगायची याच्यामध्ये म्हणजे काय माहिती, याच्यामध्ये पेशन्स भरपूर पाहिजे, जाम पेशन्स पाहिजे. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू, आम्ही ना दोन तास झाले सकाळी हा पूर्ण वरचा डोंगर तिकडनं लई सड्यावरनं आला, लय लांबनं आला, दोन तास झाले, दोन तास घर होता भाऊ. आणि मध्ये पाऊस पण जाम पडत आहे, थोडा वेळ थांबला हो पण आता दोन तास साडेआठ जण म्हणजे सहा सहा वाजता आम्ही इथं टच झाला होतो आणि साडेआठपर्यंत घर होत होता. ही पहिली कोकेरी चांगल्या साईजची. टाईम तर येतं, पण जेव्हा आपण टाईम आणि आपला सर्व झोकून देतो ना त्याच्यानंतर हे रिपोर्ट भेटत जातात. हे आपण आपल्या याच्यामध्ये पहिल्यांदाच आहेत, कारण आपण मोठ्या मोठ्या समुद्र जास्त असे डीप समुद्र आलो ना, तर गावाला आला आपल्या पंटरला आपल्यासोबत तर घेऊन आला आपल्या एका या स्पॉटला. आणि स्पॉट पण मेन गरजेचं आहेत, कारण हे कोकेरे सगळ्या ठिकाणी भेटत नाही, जिथं म्हणजे भेटतात सगळ्या ठिकाणी पण पटापट भेटणं हे पण त्या स्पॉटवरती अवलंबून असतात. आता हा थोडा आपला मुन्ना रेग्युलर येतो, त्याला माहिती आहे भेटतात कसे काय ते, तर त्या हिशोबाने त्यानं एक पहिलाच काढला, त्यानंच काढला. बघा हा खैनं गरवत आहे बघा, बघा ना हा रुपया तिकडे गरवत आहे. ह्यो आपला प्रो अँगलर आहे, आहे ना आपल्याला स्पॉटला आणला. गावाला आपण जास्त याच्याच भरोश्यावर येतो, मोठ्या मोठ्या समुद्रावरती फिशिंग करायचं म्हटलं तरी. मस्त काढला कोकेरी.
इधर से बोल रहा है वो वो बडा
हा हा मोस्ट बिग प्रो लेवलला गोष्ट अँगलर.
काय आला बोलायचं इथे म्हणतो.
याच्यावर मोठ्या याच्यावर जा आणि तिकडं मार. आता इथं मधी जरा खड्डा आहे ना, तिथं मासा आहे वाटतंय. चौका जा, पाणी मारताय तिथं. आहे बघा वर पाणी लय उदान उदान यायला आणि पाणी खदूळ पण आहे. या डोंगरात ना आम्ही वर लय वरनं आला, लय वरनं वाटतंय जवळ, आणि या रानात लय मोठा मोठा रान आहे यार, तिथनं खाली आला उतरला. पाणी जरा क्लिअर असताना आता अजून चांगला माशाचा रिपोर्ट घेतला असता. मोठी बघा तिकडे फिरतो, चौकात जा. मग मस्त आहे. अशा हे गोष्टी करून नंतरच मासे भेटतात. <laughs> सेफली लँडिंग केला. मी विचार करतोय ह्या दगडावर जाऊन मस्त यांची दोघांची व्हिडिओ शूटिंग बघतो. हे जरा रुपयाची हौस पूर्ण होऊन दे, नंतरला मी रॉड घ्यायचं बघतो. तो मारू दे भरपूर.
तर मंडळी आता आपला टाइम संपत येतोय, लय टाइम झाला. मागापासून जरा घरवता हो. पहिलं जी कोकेर लागली ती पहिली एकच भेटली, आता ह्या कंडिशन लय बदलतच चाललंय, पूर्ण खदळत होत चाललंय पाणी. तर कोकीर आता नामो निशान नाही, काय पण नाही, टचकं नाही पचकं नाही. सकाळपासून आता दोन तास झाले घरवतो ना. हे असंच आहे, पेशन्सचं काम आहे. ज्याला लक असेल तेव्हा मजबूत मासे भेटतात, जेव्हा लक नसेल तेव्हा भेटतच नाही. रविवार म्हणून आम्ही आला होता हाऊस मौज करायला, आणि ते गावातच होते, मुंबईला तर होत नाही. तरी पण मुंबईला मजा मारत असतो, फिशिंग फिशिंगला जात असतो कुठं ना कुठं, तुम्हाला माहीतच असेल, बघत असेल जे व्हिडिओ आपल्या. तर गावाला मस्तपैकी बोललो रिपोर्ट आहे तर जाऊ नये आपण. आज आपलं लक नाही, बॅड लक आहे, काय मासेच नाही भेटले. एक मस्त साईज मजबूत आहे कोकेरीची, पण आता एकच भेटली. जास्त भेटला असतं तर मजा आली असती जरा. ठीक आहे, काम चालू आहे पण अजून मुन्नान काय होप सोडला नाही आहेत, तर भेटतील अजून. मारताय नाही चांगला घर. मंडळी सर्व आता आम्ही सामान पॅक करून चाललो घराशी, कारण आता पाणी पण भरत भरत चाललंय आणि आपल्याला रिपोर्ट पण कमी होत चाललाय. चार पाच तास गरवत होता. याच्यासाठी मेन म्हणजे पेशन्स पाहिजे. सगळा लक वरती गेम आहे आणि आपल्या ह्याच्यावरती पाण्याच्या कंडिशन वरती. प्रो अँगलर होता आपल्यासोबत मुन्नाभाई, आणि पाण्यानं जरा वाटोला गेला, जरा पाण्याचं कंडिशन चांगली असते तर अजून त्यांनी मजबूत काढलं नसत्या कोकेऱ्या.
एवढा भरलेला पाहिजे पुन्हा तेव्हा लागेल.
हा डोंगर चढत आपल्याला जायचं आहे, आपल्या गाडी आहे वरती तिकडे एकदम त्या टोकास आहे वर, त्या वरच्या टोकास आहे गाडी. तर ह्या असं असं चालत चालत एकदम डेंजर रस्ता आहे, त्या ठिकाणी चालत जाता होता. बघूया, एक नंबर. अर्ध्या डोंगरावर मी चढला होता, आता खालनं अर्धा प्रवास केला, अर्धा प्रवास अजून वरती बाकी आहे. तर माशाचा रिपोर्ट नाही, जंगलाचा अनुभव घ्यावा आता. त्या मच्छी पकडायला आम्ही कसं जातो आणि कसा काय करता होते हे बघा. याचा माणूस बघा काय करतोय, रस्ता करतोय. पायात कोण चावला तर समजणार नाही पायाखाली कोण आहे, अशी वाट आहे, डेंजर.
हो.
हा व्ह्यू पॉईंट बघा कसला खतरनाक आहे तो. हो, सरळ वरती चढत जायचं. चला ह्या आता डोंगर पूर्ण शेवटपर्यंत गलटी मारतो. माशाचा रिपोर्ट आता नाही तर पुढच्या टायमिंगला आपल्याला भेटेल नक्की, तेव्हा दाखवतो. तर या व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन कोण असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.